38 वर्षांची परंपरा असणाऱ्या केडगाव येथील श्री भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याचं गुरुवारी दिनांक 26 जून रोजी केडगाव वेशीतून प्रस्थान झालं. मागील वर्षी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीसाठी असणारी बैलजोडी यंदा केडगावच्या दिंडीत दिसतीये. केडगावमधील प्रगतिशील शेतकरी अंजाबापू सातपुते यांच्या मालकीची ही बैलजोडी आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे केडगावचे भाग्यविधाते भानुदास कोतकर यांनी भव्य दिव्य भैरवनाथ देवस्थान समितीच्या वतीनं केडगाव वारकरी भवनची उभारणी केली आहे. यावर्षी या भवनातच दिंडीचा मुक्काम असणार आहे. या दिंडीला जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सुरेखा कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर व माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर, उद्योजक सचिन कोतकर यांचं मार्गदर्शन लाभलं, अशी माहिती रामदास महाराज क्षीरसागर यांनी दिली आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
विनंती आहे, आपण आपले झेंडे घ्या. अजून भरपूर झेंडे आहेत, झेंडे घ्या.
देही सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं धर्माधिगोचरे प्रेरे तत्कृपासो गुरुवस्वाहा तत्सवितरण्य भर्गदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. रसमृतं परं श्रीमन्महागणा श्रीफल नारिकलं फलेन फलितं सर्वत्र विभक्तं संजातं तस्मात् फलप्रदानं सफलास्य मनुता श्री काळभैरवनाथान श्रीफल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी. होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. आज दिनांक 26/6/2025 श्री क्षेत्र केडगाव देवी या ठिकाणावरून श्री क्षेत्र पंढरपूर याकडे दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे. या दिंडीची परंपरा गेली 38 वर्षापासून चालू आहे. नित्यनेमानं वर्षामध्ये होणाऱ्या सुखदुःखाला विसरून केडगाव पंचक्रोशीतून सर्व भाविक अंतःकरणापासून या दिंडी सोहळ्यामध्ये सामील होतात आणि या दिंडी सोहळ्याला या केडगावचे भाग्यविधाते सन्माननीय भानुदासजीराव कोतकर उर्फ कोतकर साहेब, आम्ही प्रेमानं वारकरी त्यांना भाऊ म्हणतो, यांचा खूप मोठा आशीर्वाद या दिंडीला आहे. गेली 10 वर्षापासून सर्व वारकऱ्यांचे हाल अपेष्टा पाहिल्यानंतर भाऊंनाच मला तर असं वाटतं पांडुरंगाने स्मृती दिली असावी किंवा स्वप्नामध्ये येऊन काहीतरी दृष्टांत दिलेला असावा. तुमच्या पंचक्रोशीतून येणारे वारकरी तिथे राहण्याची व्यवस्था नाही. मग भाऊंनी मनावर घेऊन सर्व पंचक्रोशीतील त्यांचे कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, ज्यावेळेस या केडगावला ग्रामपंचायत होती त्यावेळेसचे सरपंच, माजी सरपंच या सर्वांच्या सहकार्यानं या दिंडीला कोतकर साहेबांमुळे भव्यता दिव्यता ही प्राप्त झालेली आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो की या ठिकाणी आलात. वारी म्हणजे काय, का करावी वारी, कुणी करायची वारी आणि कुणाची करायची वारी. महाराज, आपण जन्माला येतो हीच एक वारी आहे, परंतु या जन्माचं यथार्थ ज्ञान, या जन्माचं सार्थक जर करायचं असेल तर होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, याचा डबल अर्थ आहे. कसा डबल अर्थ आहे की ही पंढरी वेगळी आणि देह ही पंढरी, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग, नांदतो केवळ सुखरूप. अवघ विश्व सुखाकरता तळमळ करत आहे आणि त्यांना सुखाची प्राप्ती होत नाही. सुखभास होतो पण सुख प्राप्ती नाही. सुख प्राप्त होतंय पण लयरूप प्राप्त होतंय. म्हणून त्यांना चिरंतर सुख जर पाहिजे असेल, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती जर त्यांना करायची असेल तर महाराज एकमेव उपाय, हो आल्यानु संसारा उठावेगी करा, शरण जा उदारा पांडुरंगा. त्या पांडुरंगाला शरण गेल्यानंतर, भावभक्तीनं त्याचं दर्शन घेतल्यानंतर, आणि मी एक मानव आहे, मानवाला जो मानवाचा धर्म आहे तो मानव धर्म जर पाळला तर एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. या वारीची परंपरा आद्यगुरु शंकराचार्य तिथून झालेली आहे. आणि विशेष बाब तुमच्याकडे सांगतो आज, कारण तुम्ही सर्व आपल्या महाराष्ट्राला दाखवणार आहात. पहिली वारी केली भगवान शंकराने. इंग्रजाच्या काळामध्ये 150 वर्ष या वारीचा खंड झाला, पण या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या काळामध्ये माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, निळोबाराय, नामदेवराय आदी करून जी संत मंडळी होती यांनी ही पूर्वीची परंपरा परत सुरू केली. या वारीच्या महत्व जर सांगायचं ठरलं तर या वारीच्या महत्वाचा पाया आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, आणि या वारीचा कळस आहे तो जगद्गुरु तुकोबाराय. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. म्हणून या पंचक्रोशीतील सर्व भाविकांना घेऊन जात असताना आपण आलात, आमची सगळं व्यथा विचारली. आम्ही दरकोस दरमजल मुक्काम करत करत वारा पाऊस, गाळ, मग काय जे काय त्रास होईल तो सर्व सहन करत जातो. पण ज्या वेळेस संध्याकाळी आम्ही भगवंताचं नाम घेतो, दिवसभर झालेला संपूर्ण सीन एका क्षणार्धात जातो. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, त्या भगवंताचं नामस्मरण जर केलं तर कधीही प्रपंचामध्ये कमी तर पडत नाही आणि शारीरिक दृष्ट्या माणूस तंदुरुस्त राहतो. असं या वारीचं फल आहे. आपल्या असणाऱ्या पूर्वजांनी, आपल्या पूर्वीच्या असणाऱ्या ऋषी मुनींनी, संत महात्म्यांनी ही जी परंपरा लावून दिलेली आहे, या केडगावमध्ये या परंपरेचं रोप जे लावलंय तर त्या रोप लावताना सुद्धा आमचे स्वर्गीय बरेच महाराज होते, त्यापैकी बाजीराव तात्या कोतकर यांची मला आठवण येते की त्यांनी मला माऊलीच्या सोहळ्यातून इकडं आणलं आणि मला सांगितलं, महाराज आपल्या केडगावकरांना वारकरी नित्यनेम काय आहे हा शिकवायचा, वळण लावायचं. महाराज पहिली वारी मी केली, अवघी 19 माणसं होती. आज माझ्या या दिंडीमध्ये 450 लोक आहेत, 450. ही भगवंताची देणगी आहे आणि आमच्या कोतकर साहेबांचे कृपा आशीर्वाद आहे. तुम्हाला धन्यवाद देतो. ही वारी अखंड परंपरा चालू राहो. यावत चंद्रसूर्य आहे तावत या केडगावची भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याची वारी अखंड चालू राहो ही परमेश्वरची मी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गेले 37 वर्षापासून चालू असलेला हा पायदिंडी सोहळा आणि यंदाचं हे 38वं वर्ष भैरवनाथ पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र केडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर अखंड चालू आहे. या केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अहिल्यानगरचे माजी उपमहापौर माननीय संदीपदादा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 37 वर्षापासून हा पायदिंडी सोहळा चालू आहे आणि यंदाचं हे 38वं वर्ष आहे. या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी या केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी पंढरपूर क्षेत्रामध्ये भव्य दिव्य असं भैरवनाथ देवस्थान वारकरी भवन सर्व वारकऱ्यांसाठी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब यांचं कोटी कोटी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी सर्व केडगावकरांच्या वतीने हा पायी दिंडी सोहळा आज प्रस्थान झालेला आहे आणि सकाळच्या प्रहारामध्ये नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी या तरुण मंडळींनी केलेली आहे, त्यांचे सुद्धा धन्यवाद मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.